इकडे काय एकटी एकटी बसली?
थंडी वाजली ना म्हणून बसले होते.
थंडी वाजतीन सावलीत बसली.
<laughs> राम उन्हात बसत्या.
हा उन्हात बस ना. गंगा कुठे गेली?
वरती येते.
अरे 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 ओ थांबा माऊली भाऊ. अरे ए, तुम्ही पाठीला काय आणलंय?
Badminton.
Badminton?
हम्म.
हो, तुम्ही गावात गेले होते काय बॅडमिंटन आणायला?
हा खोलू का ही चेन?
आणलं.
अरे थांब, मला बघू दे आधी.
याच्यात दोन फुलं आहे.
दोन फुलं आणि दोन बॅटी आहे माऊली.
हा पप्पा खोलू का? ही चेन खोलायला लागेल.
खोल ना मग, खोल ना.
ओ
खूपच भारी ले, रेड कलर. हा
भारी आहे हे बा, किती मस्त हातात घेऊन पा.
पप्पा
एकदम हलका आहे ना.
हा
हे काढला तो.
अरे वा वा वा, दोन बॅट रेड कलरच्या. हा
हा
पप्पा
माऊली, खेळायचं का बॅडमिंटन?
ही दोन निघाले याच्यात, दोन आहे.
अरे दोन फुलं, वाव,
दोन फुलं आहेत हे बा.
एक एक टाकून घे याच्यात.
दोन फुलं. एक दे त्याच्यात टाकून, आपण खेळू माऊली.
ये याच्यात टाकले.
ये.
पप्पा आपण दोघं पहिले चला.
अय शीतल, काय करते तू?
हा मी सांग. कपडे वाळत घालते ना.
बॅडमिंटन आणलंय माऊलीनी, चल ना खेळायला.
नाही नाही, माझं काम चालू आहे, तुम्ही तुम्ही खेळा.
बरं तुझं काम आवरून घे. हा बॅडमिंटन खेळायला ये. हा
पप्पा तुम्ही तिकडे.
गंगा, बॅडमिंटन
अरे वा, मी आले लगेच.
ये ये.
पप्पा ही असतो आपण एक एक बॅट खेळतो ना, तू तिकडे उभं राहा.
हा बर तू घे, तुम्ही दोघं खेळा.
द्या मी खेळ.
हा
चल मावले आपण खेळू.
इकडे सर, रस्त्यावर रस्त्यावर
एक एक
चला चला
इथं पात इथं पात्र्यावर जाईल फुल.
पप्पा इकडे गेलो,
नाही तिकडे काय नाही, इकडे खेळू आपण या इथं रस्त्यावर.
इकडे बी इकडे बी गेलो काय नाही, इकडे बी नाही.
हम्म खेळता येईल ना तुला बरोबर?
हा मग
दर
द्या त्याच्याकडे फुल. फेक रे.
ओय
आय वाकड का आला
व्यवस्थित मार ना माऊ.
पप्पा आता मी आता मी आउटच होणार नाही पा.
हम्म खरंच.
हा खरं.
<laughs>
पहिले मला दुखायचं ना.
वाकडं नको फेकू. हा वाकडं नको फेकू.
हा
वाकडं नको फेकू माऊली, जवळ जवळ उभे राहा ना, एकदम एवढं लांब नका,
थांब थोडं जवळ येऊ दे. हा जवळ ये. हा, बस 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 बस
ओबे. पप्पा
एवढं लांब नाही, जवळ जवळ उभे राहा ना.
बस जवळ ये.
बस.
हा
उई, पप्पा हवेने इकडं जाऊन राहिले, इकडं
हम्म.
हम्म हवा आहे ना, धर
त्याच्याकडे
नाही त्याच्याकडं.
घे.
पप्पा हवा आहे,
हा हवा आहे ना बाबा.
बस जवळ ये. बस बस. हा हा
हवा आहे. त्यापेक्षा इकडे खेळला असतो ना.
थांब थांब थांब. धर धर.
ओय.
<laughs>
वरून अशा उड्या मारून असं फेकावं लागतंय.
पप्पा पप्पा आउट का होता माहिती का?
हा
मी मी थोडस लांब लांब उभं राह, थोडस जवळ उभं राहिलं ते लांब जाऊन राहिले, त्याच्यामुळे आउट राहिले मी.
हा
हे पाहि असं व्हायलंय. चला आपण दोघ जण खेळून येऊ.
नाही ना
माऊली माझ्याकडे देतो का? हा एक डाव म्हणजे मी कसं खेळतो बघ ना.
एक डाव एक डाव. हे बघ असं धप धप धप.
आपण दोघं.
बर तुम्ही दोघ जण खेळा मग.
बर चल.
जे आवड झाला त्याच्याकडून.
जाऊ आउट होईल त्याच्यानंतर गंगा.
मी
पप्पा पप्पा धरा.
व्यवस्थित व्यवस्थित.
जे आउट होईल त्याच्यानंतर मी हा.
लय भारी, हलकं आहे एकदम.
हम्म, लय मस्त आहे खेळायला.
आउट.
परत एकदा.
बर बर, एक चान्स ये पुढं.
एकच चान्स हा.
आता इकडे द्या.
हा, नाही नाही, तू दे ना, तू आउट झाला.
तू तू आउट झाला.
इथं उभा राहा, इथं उभा राहा.
तिथं उभं राहा.
आणि मी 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 कॅच पकडल्यावर मला द्यायचं.
हा.
हा.
खेळा मामा. अरे फेक, अरे वरतून फेक.
आ! फेकू?
मार.
फेक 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 फेक. अरे
अरे अरे, तू मारत तू वावरात फेकू राहिली, मग मला काय करणार आहे?
हा, बरं बरं, इकडे फेक तिकडे.
मार मार माऊली. ओ ओ, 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 ओ.
आता कोणी वावरात फेकलं? मावळीने फेकलं.
घे. परत आलं इकडे.
द्या.
धर.
वा, वा, लय मस्त खेळावं लागले. मग इकडे असा इकडे होय. वारं बंद झालं आता खेळ. हा.
ए अरे, पत्र्यावर जाईल.
बाय.
पत्रे नको घालू इकडे.
<laughs>
पत्र्यावर मामा, त्याने फुल पत्र्यावर फेकलं.
हा. काय रे माऊली, पत्र्यावर कशाला घातलं?
मी घातलंच नाही तर.
मग कोणी घातलं?
हिने
त्यानेच घातलं, त्यानेच असं मारलं.
त्या बाय, मारायचं नाही असं.
हा.
घातलं.
नाही मामा, यानेच घातलं.
ती शिडी आण आता, तिकडे शिडी ठेवली ती, जाय.
तिने घातलं.
हा.
शिडी घेऊन ये, जाय, काढून देतो मी.
कुठं आहे?
ते तिकडे शिडी ठेवली बाय.